गाजराचा हलवा, गाजराची वडी असे कित्येक पदार्थ तुम्ही गाजरापासून बनवले असाल आणि खाल्ले देखील असाल, पण इतका मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा खरवस खाल्ला आहे का? अर्थात तुम्ही कधीही खाल्ला नसेल, कारण ही एकदम वेगळी recipe आहे आणि तुम्हाला शोधूनही सापडणार नाही एवढी इनोव्हेटिव्ह recipe आहे. Vitamin A युक्त हा गाजराचा खरवस अजिबात दूध, चीक किंवा साखरसुद्धा न वापरता कसा बनवायचा याची साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आणि स्वस्तात मस्त असा घरच्या घरी खरवस तयार होतो. चला तर मग लगेचच पाहूया हा इतका मऊ लुसलुशीत आणि एकदम वेगळा गाजराचा खरवस कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गाजराच्या खरवसाचा मुख्य घटक तो म्हणजे गाजर. इथे मी गाजराचे तुकडे करून घेतले आहेत. थंडीमध्ये जे लाल रंगाचे गाजर मिळतात त्याच गाजराचा इथे आपल्याला वापर करायचे आहे, म्हणजे ते चवीला सुद्धा फार छान असतात. तर इथे मी काही गाजराचे तुकडे, गाजर पहिले स्वच्छ धुवून पुसून सोलून घेतला आहे आणि त्यानंतर ह्याचे तुकडे करून घेतले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गाजराचे तुकडे आपल्याला मोजून घालायचे आहेत. तर मेजरमेंट कपचा 1 कपचा इथे मी वापर केला आहे आणि त्याने हे मोजून घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 2 कप एवढे गाजराचे तुकडे इथे झाले आहेत. आता ह्या गाजराचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, तर मिक्सरला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक बाउल घेतला आहे आणि त्यावर एक गाळणी ठेवायची आहे आणि वरून एक मलमलचा कपडा मी घालणार आहे. कॉटनचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा एखादा रुमाल वापरू शकता. आता हा मिक्सरला फिरवलेला गाजर आहे तो संपूर्ण ह्यामध्ये आपल्याला असा घालायचा आहे आणि जितका शक्य होईल तितका तो घट्ट असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे संपूर्ण गाजराचा रस निघाला जाईल. इथे बघू शकता पूर्ण मी गाजराचा रस काढला आहे, तो इतका बनला आहे. आता हा जो चोथा आहे त्यामध्ये काही तुकडे आहेत तर ते फेकून न देता कोशिंबिरीमध्ये वगैरे वापरू शकतो, पण फारच जर कोरडा चोथा असेल तर तो आपल्याला टाकून द्यावा लागेल. आता हा खरवस बनवण्यासाठी आपल्याला दुसरा पदार्थ लागणार आहे तो म्हणजे नारळ. तर इथे मी एक असा मध्यम आकाराचा नारळ घेतला आहे. हा नारळ आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि त्यामधलं जे खोबरं आहे ते आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. आज कुठेही मी इथे दुधाचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त आपल्याला नारळाचं दूध वापरायचं आहे आणि गाजराचा रस. इथे मी नारळाचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता याचा आपल्याला रस काढायचा आहे. त्यासाठी काय करायचं, हे नारळाचे तुकडे आपल्याला पहिले मोजून घ्यावे लागतील. तर आपल्याला नारळ किती वापरायचा आहे, जेवढं आपण गाजर घेतलेलं तेवढंच आपल्याला नारळ वापरायचं आहे. म्हणजेच 2 कप आपण गाजराचे तुकडे घेतलेले तेवढाच आपल्याला 2 कप एवढा नारळाचे तुकडे वापरायचे आहेत. आता हे नारळाचे तुकडेसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. नारळाचे तुकडे असल्यामुळे पाणी अगोदरच घालायचं नाही, तर हा नारळ आपल्याला असाच मिक्सरला सुरुवातीला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा छान बारीक होतो. तुम्ही खोवलेला किंवा किसलेला नारळ घेतला तर त्यामध्ये सुरुवातीलाच पाणी घालून डायरेक्ट तुम्ही वाटून घेतलं तर तसंही चालेल. आता ह्यामध्ये पाणी किती घालायचं तर आपण 2 कप एवढा नारळाचे तुकडे घेतलेले, त्यासाठी त्याच्या अर्ध म्हणजे आपल्याला 1 कप एवढं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान असं हे वाटून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला ह्यावर मलमलचा असा कापड घालायचा आहे आणि त्यामध्ये हे किसलेलं वाटलेलं नारळ घालायचं आहे आणि तो सुद्धा छान असा घट्ट पिळून घ्यायचा. आपल्याला इथे फार पाण्याचा वापर करायचा नाही. पहिला जो नारळाचा दूध असतो, घट्ट दूध येतो, तोच आपल्याला वापर करायचा आहे. म्हणूनच आपण थोडंसंच यामध्ये पाणी घातलेलं आहे. नारळामधला सुद्धा पूर्णपणे दूध इथे मी काढून घेतलं आहे. आता हा नारळाचा चोथा सुद्धा आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर ह्यामध्ये भरपूर असं दूध आहे. एकतर 1-2 वेळा आणखीन यामध्ये पाणी घालून तुम्ही नारळाचं दूध काढू शकता. घावण्यांसोबत गोड दूध अगदी छान लागतं किंवा हे चटणीमध्ये वापरू शकता. इथे बघू शकता किती दाटसर हे मिश्रण आहे आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आला आहे. आता हा खरवसला दाटसरपणा येण्यासाठी काय करायचं तर ह्यामधलंच थोडंसं दूध म्हणजे साधारण 2 पळी दूध मी असं वेगळं काढून घेणार आहे आणि त्याला दाटसरपणा येण्यासाठी आज आपण इथे कॉर्नफ्लोअरचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि त्यामधील फक्त 2 मोठे चमचे एवढं आपल्याला कॉर्नफ्लोअर वापरायचं आहे. इथे बघू शकता कॉर्नफ्लोअरचं 100 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि त्याची किंमत 30 रुपये आहे, पण मला ते 25ला पडलं आहे आणि त्यामधलं फक्त आपण 2 चमचे वापरतोय. मी इथे फक्त 50 रुपयात लिहिलेलं, त्यामुळे थोडंसं ते कॅल्क्युलेशन इथे तुम्हाला मी सांगितलं आहे. मध्यम आकाराचा नारळसुद्धा मला 30 रुपयाला पडलेला आणि पाव किलोपेक्षा कमी गाजर मी इथे वापरला आहे आणि फक्त 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर वापरायचा आहे. आता हा कॉर्नफ्लोअर एका चमच्याने आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या होऊ न देता पूर्ण त्याच्या गुठळ्या मोडायच्या आहेत आणि अगदी मस्त याची पेस्ट तयार करायची आहे. आता हा खरवस गोडसर होण्यासाठी यामध्ये आज अजिबात साखरेचा वापर करणार नाही आहोत, तर आज मी इथे गूळ वापरणार आहे. तर त्यासाठी इथे मी पाव कपपेक्षा थोडासा वरपर्यंत भरून चिरलेला गूळ घेतला आहे. आता गूळ ह्यामध्ये घालायचा आहे आणि जितका शक्य होईल तितका पळीने असा विरघळवून घ्यायचा. दुधाचा खरवस तर सगळ्यांनीच खाल्ला असेल, फार तो गोड नसतो, अगदी हलकासा गोडसरपणा असतो, त्यामुळे फार अगदी आपल्याला गूळ किंवा साखर यामध्ये घालायची नाही. तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता किंवा गूळ साखर दोन्ही वापरायचं नसेल तर मिल्कमेड कंडेन्स मिल्कसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा खरवस आणखीन चविष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा भरून मी वेलचीची पावडर घालणार आहे आणि सोबतच काही केशराच्या काड्यासुद्धा घालणार आहे, म्हणजे रंगसुद्धा छान येईल आणि चवसुद्धा छान येईल. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिसळून घ्यायचं आहे. इथे आपलं खरवसचं कच्चं जे मिश्रण असतं आधीचं ते तयार आहे. आता हे आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण मिश्रण घालायचं आहे.
आणि आपल्याला मंद आच करायची आहे आणि ह्यामधलं काही गूळ जो आहे, छोटे छोटे खडे राहिलेले आहेत ते पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. पुढच्या 2 मिनिटातच बघा रंग पूर्णपणे बदलला गेला आहे. कुठेही आपण इथे रंगाचा वापर केलेला नाही, हा नैसर्गिक गाजराचाच रंग आहे. गाजर हलवा करताना तुम्ही बघितलं असेल, लाल गाजर परतवल्यावर हळूहळू तो केशरी रंग होत जातो, तसाच ह्याला सुद्धा रंग आला आहे. आता ह्यामधला गूळ पूर्णपणे विरघळला की ह्यामध्ये आपण जे मगाशी कॉर्नफ्लोअर घालून पेस्ट बाजूला ठेवलेली ती घालायची आहे. त्यापूर्वी कॉर्नफ्लोअर एकदा छान असा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, कारण तो तळाशी जाऊन बसतो. आणि हळूहळू या मिश्रणामध्ये ओतायचा आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि एका हाताने ही पळी आपल्याला सतत अशी ढवळत राहायची आहे, म्हणजे कॉर्नफ्लोअरच्या गुठळ्या होत नाहीत. आता हे मिश्रण आपल्याला सतत असं मंद आचेवर ढवळत राहायचं आहे. 2-3 मिनिटातच बघू शकता तुम्ही कसा घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे, परंतु अजूनही मिश्रण पातळ आहे. हे कडेचं मिश्रणसुद्धा असं मध्ये मध्ये मिक्स करायचं आहे. जोपर्यंत घट्टपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे मी मंद ते मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं मिश्रण असं शिजवून घेतलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता ह्याला कसा घट्टपणा आला आहे. एवढं आपल्याला मिश्रण हे घट्टसर करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे. बटरसुद्धा तुम्ही लावू शकता. आता या प्लेटमध्ये आपल्याला हे गरम गरम मिश्रण ओतायचं आहे. तुम्ही प्लेटचा वापर करू शकता किंवा एखादा डब्बासुद्धा वापरू शकता. आता ही प्लेट आपल्याला हलकीशी अशी टॅप करून घ्यायची आहे आणि वरून काही मी केशरच्या काड्या घालणार आहे आणि थोडीशी वेलची पूड भुरभुरून घेणार आहे, म्हणजे स्वादसुद्धा येईल आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतील. आता हे मिश्रण आपल्याला असंच थंड करत ठेवायचं आहे ओट्यावर. पूर्णपणे थंड झालं की त्यानंतर आपल्याला एखाद 2 तास फ्रीजमध्ये हे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे बघू शकता मी प्लेट फ्रीजमधून काढली आहे आणि आता तुम्ही बघू शकता हे किती मस्त असं सेट झालं आहे. अगदी मऊसूतसुद्धा आहे, पण व्यवस्थित सेट झाला आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकाराच्या ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या. आता ह्यातली एक वडी मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते. अगदी नाजूक आहे, तोंडात टाकताच विरघळेल एवढी मऊसूत आहे. त्यामुळे सुरुवातीला अशी चमच्यानेच काढायची, म्हणजे ती तुटणार नाही. ही बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत ही अशी खरवसची वडी तयार होते. आणि या वडीची चव म्हणाल तर अगदी अप्रतिम. तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल एवढा मस्त हा खरवस तयार होतो. फक्त दूध आपण इथे वापरलेलं नाही, नारळ आणि गाजराचाच फक्त वापर केला आहे आणि शिवाय आपण साखरसुद्धा वापरली नाही, तरीसुद्धा इतक्या मस्त आणि चविष्ट या खरवसाच्या वड्या तयार होतात. करून बघा नक्की आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा.
सोबतच आजची recipe थोडी जरी आवडली असेल आणि वेगळी वाटली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहता येतील. ही वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आला आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.